तर आज आहे महाशिवरात्री. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
6:30ला निघायचा प्लॅन होता, याच्यामुळे 7 वाजले.
मित्रांनो, आता आम्हाला इथून सर्वप्रथम बदलापूर पाईपलाईन गाठायची आहे, त्यानंतर आम्हाला बदलापूर आणि त्यानंतर कोंडेश्वरचा जो रोड आहे तो आम्हाला गाठायचा आहे.
आम्हाला जी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त गर्दी इकडे. मित्रांनो, टीका लावलेला बाबूने बोट लावून डायरेक्ट पुसला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही खरं तर आपल्या जवळचे मंदिर एक्सप्लोअर करणार होतो, पण नंतर आठवलं की आज तिथं पाय ठेवायला सुद्धा जागा नसणार आहे. म्हणून मी आणि कृष्णाने प्लॅन केला की कुठेतरी जायचं, म्हणून आम्ही एक मंदिर डिसाईड केलं जिथं आपण पहिले पण गेलो आहोत, ते म्हणजे kondeshwar, जे आहे बदलापूरला. तर आज आपण तिकडे जाणार आहोत, पण आज मी आणि कृष्णा आम्ही दोघंच नाही आहोत, आज आमच्यासोबत आमचा भाचा सुद्धा असणार आहे. चला आता प्रवासाची सुरुवात करूया.
एवढा आनंद आहे ना आज, काय माहिती काय झालंय. हा हा, चल चल चल, बिल्डिंग उठवू नको म्हणजे बस, चल. मित्रांनो, 6:30ला निघायचा प्लॅन होता, याच्यामुळे 7 वाजले.
ए ए ए गाडी, ए ए ए गाडी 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 बसला बाबाच्या, पकडून बसतो ना असा.
चला निघायचं आपल्याला आता बदलापूरला. बसतो बसतो मी, बसतो बसतो बाबा, माझी काळजी नको करू. चला, श्री स्वामी समर्थ.
आपला प्रवास आता सुरू झालेला आहे.
मम्मी दादा
Bye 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 bye. Tata कर मम्मीला.
वरती बघ.
टाटा.
काय मला दिलं यार असं काय
काय टी शर्ट
येणंच आहेत ना ते.
काय दिसलं नाही मला आनंद आहे, मला आनंद आहे.
अरे पैसे देतो ना भाड्या, फुकट थोडी मागतो तुझ्याकडे.
कधी दिले?
देतो बोललो रे.
देतो.
मग आणून कधी काय दिलं?
देतो दिले काय?
मी पण आणून देतो.
काय आणलं आतापर्यंत?
अरे काय आणलाय ना, पण आणायची शर्त
Bye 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 bye.
तू आणशील तेव्हा देईल ना पैसे.
मित्रांनो, आता आम्हाला इथून सर्वप्रथम बदलापूर पाईपलाईन गाठायची आहे, त्यानंतर आम्हाला बदलापूर आणि त्यानंतर कोंडेश्वरचा जो रोड आहे तो आम्हाला म्हणजे गाठायचा आहे. आणि आता भाचा आपला पुढे बसलेला आहे. आता ताईने त्याची एक स्पेशालिटी सांगितली की त्याला कानाला हवा लागली की तो डोळे बंद करतो, म्हणजे झोपतो. आता थोड्या वेळाने त्याला mobile switch off होईलच, मग त्याला मागे मध्ये घेऊया आपण, तोपर्यंत चालू द्या. अरे मामा मामा होय काय कुठं आलास?
बरं ना?
नको सवय लावतो तू.
कसली?
अरे ट्रॅव्हलिंग
रडतो मग.
काय नाही.
पाहिजे यार मामा. मामा असे तर भाचे काय करणार? आमचा मामा बघा किती हौशी.
थोडं लागतं. अरे
हा फोटो फोटो काढ. कसा
ते माझ्याकडे.
जाय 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 जाय. खोकले बघू मग तुला. मित्रांनो आपण आता पिंपळेश्वरला पोहोचलो आहोत आणि बघू शकताय, बापरे आज सकाळपासूनच तर गर्दी झाली आहे, गर्दी चालू झाली आहे. याच कारणामुळे आम्ही विचार केला कोंडेश्वरला जाऊया. थोडं लेट झालं आम्हाला पण ठीक आहे. बघू शकताय सकाळी 7ची गर्दी आहे. अरे आमचे भोले बाबा, आमच्या इकडचं सुप्रसिद्ध म्हणजे प्रसिद्ध मंदिर पिंपळेश्वर. तर आपल्याला हे बघायचं आहे उद्या आपल्याला फशीप घ्यायची, कारण उद्या मागच्या वर्षीसारखी परत एकदा आपल्याला इकडची जी जत्रा आहे ती एन्जॉय करायची आहे. आपण आपल्या शाळेतल्या सगळ्या मित्रांना कन्व्हिन्स करतोय की सॅटर्डेला सगळ्यांनी एकत्र या, जेणेकरून तो एक दिवस जरी असतो आपण सगळे एकत्र येऊ. कृष्णाला पण मी बोललोय, कृष्णा काय नाही त्याचं टेन्शन नाही, तो येतो 8 वाजेपर्यंत. पण बाकीचे जेवढे जण आहेत त्या लोकांना मी कन्व्हिन्स करतोय.
शनिवार आहे भाई.
आता आपण मानपाडापासून कुठे मारायचं? उंबरली ना? हा उंबरली, हा उंबरलीचा रोड चांगला झालाय त्यामुळे आता टेन्शन नाहीये. तिथून मग आपल्याला Ambernath pipeline, sorry Badlapur pipeline, मग तिथून आपला बदलापूर आणि मग kondeshwar, असा आपला जवळजवळ 1.25 तासचा प्रवास आहे. आम्ही दोघं असतो तर वेगळी गोष्ट आहे, पण आज आपल्यासोबत आपला भाचा आहे त्यामुळे थोडी गाडी स्लो घ्यायला लागते. हा आज आमच्यासोबत मोठा रायडर आहे. मोठा मोठा रायडर आमच्यासोबत. मी ओरडलो का तो माझ्यासोबत ओरडतो. ते जेंट्स आमचे काय जेनेटिक्स मॅच झाले सगळे, काय रे <laughs> मामांवर गेलाय. <laughs> चला आता पुढचा प्रवास आपण व्हिडिओ मार्फत बघूया. मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय बदलापूरला. बाबू आमचा झोपला, बोललो ना बटन स्विच ऑफ होणार. तर आता आपल्याला बदलापूर पास करून kondeshwarचा रोड पकडायचा आहे. आता डाऊट आहे कारण kondeshwar म्हटलं की तिकडच्या लोकांचं म्हणजे ग्रामदैवतच आहे, तर त्याला पण थोडी गर्दी असणारच. बघूया अर्लियर म्हणजे जेवढा लवकर पोहोचता येईल तेवढा लवकर पोहोचूया, म्हणजे आपण दर्शन घेऊन पटकन रिटर्न मारूया, कारण आपल्याला परत कामाला पण जायचंय.
मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय बदलापूरच्या पुढे. थोडा ब्रेक घेतलेला. आता बाबू उठला. हे नशीब चांगलं झालं बाबू उठला, कारण तो झोपला असल्यामुळे मला व्हिडिओ काढायला भेटत नव्हतं. आता त्याला उठवलंय. छोटासा पुढे, तर पुढे जाऊन आपल्याला टर्न मारायचा आहे. आबा हा टर्न आहे वाटतं. आबा हा टर्न आहे, हा टर्न आहे, हाच टर्न आहे, हाच टर्न आहे. थांब थांब थांब. हाच आहे, हाच आहे, हाच आहे बाबा, हाच आहे, हाच आहे, हाच आहे, 100%. तू विचारून घे, विचारून घे, नो प्रॉब्लेम. हाच आहे कोंडेश्वरचा, हाच आहे. हा का kondeshwar, kondeshwar, हा बरोबर बरोबर. इथून आता 3.5 किलोमीटरचा प्रवास आहे अजून. म्हणजे मॅपवर तर 3.5 किलोमीटर दाखवले आपल्याला. साधारण 20 मिनिटं लागणारच आपल्याला पोचायला. अरे तेवढा आहे लांब रोड. आपण पावसात आलोय बाबा.
3 किलोमीटर ना, 5 मिनिट.
हा, 5 मिनिटं एवढ्या काही जवळ नाही.
अरे आज रांगेवर आलो.
मग आता आपल्याला असं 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 करत त्या डोंगराच्या जवळ जायचंय. मी तुम्हाला दाखवतो, त्या डोंगरासमोर तिकडे डोंगर आहे, तिकडे जायचं आपल्याला. चला आता निघूया. मित्रांनो, फायनली आपण आता kondeshwar मंदिराजवळ पोहोचलोय. पण ह्या गाड्यांची गर्दी बघून आहे ना आम्हाला टेन्शन आलं. आता आम्हाला किती वाजतील दर्शनाला काही अंदाज नाही. बघूया, पटकन दर्शन घेऊन पटकन सटकायचं आपल्याला, नाहीतर प्लॅन हा फसेल. बघूया चला. कृष्णा, हार वगैरे इकडेच घेऊया मागे. विचारू कितीला? हा हा, काय घ्यायचं?
अरे हे घे ना. ताट घे ना.
ताटच घ्यायला लागेल, मग पुढे जायला लागणार आहे. हो, आम्हाला जी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त गर्दी इकडे. किती? 50ला? ठीक आहे, 2 घेऊन टाकू ना. आम्ही आता कोंडेश्वरच्या गाभाऱ्यात पोचलोय. गर्दी भरपूर आहे, लाईन हळूहळू पुढे सरकते. चला मित्रांनो, टीका लावलेला बाबूने बोट लावून डायरेक्ट पुसला. ए बाबू इकडे बघ, बाबू
मारला.
बाबू.
मामा हा बॅग का काढलीस? बॅग वर कर, वर कर.
हा मला
आता सुचला, आता कळलं काय करायचं. बस स्विच it पाहिजे फक्त बॉल मारायला. चावलो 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 चाव नाही देणार, नाही देणार, नाही देणार. सोड सोड बॅग सोड. नाही मित्रांनो, आता लाईन थोडी आहेच, गर्दी आहे. आपल्याला 9:30 10 वाजतील. माझी तब्येत डाऊन आहे, मला समजत नाही कामाला जाऊ की नको, जावं लागेल. मित्रांनो, आपण जेव्हा पावसाळ्यात इकडे आलेलो तर इकडे एवढं पाणी होतं, असं वाटलं खूप खोल असेल, पण एवढं खोल नाहीये. आपल्याला परत तिकडे पण जायचं. हा बघा, हा ए इकडे, इकडे, तुला परत आणणार नाही मी सोबत, अजिबात नाही. चले ए, ऐकत नाही बघ, उचल त्याला, उचलून घे. आपल्याला आता एवढी लाईन पार करून, हा बॅ नाही भेटणार, एवढी एक लाईन पार करून पुढे मंदिरात दर्शन घ्यायचंय. अशी वेळेत होते पूर्ण. पण आम्ही आता फायनली मंदिराच्या जवळ पोहोचणार आहोत. आता आतमध्ये व्हिडिओ काढायला मिळते की नाही माहीत नाही, भेटेल डाऊट आहे, बघूया. पण आपण दर्शन तर घ्यायचं आहे, बघूया आपल्याला व्हिडिओ काढायला मिळेल ठीक, नाही तर आपण जी जुनी क्लिप आहे ती ऍड करूया त्यामध्ये.
सांगायचं नसतं असं.
<laughs> असं काय नाही रे, असं काय नाही, ते पावसाळ्यात ते समजून येणार बाबा, त्यामुळे मी बोललो रे.
आम्ही जुनी क्लिप टाकली होती.
बाबा आमचा लय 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 मस्ती करतोय. हा हा कॅमेरा असं चालू ठेवलं पाहिजे, माझी हे बॅटरी संपेल.
असा कॅमेरा चालू केला की शांत होतो.
बाबू शांत आला, ऊन लागतंय आता बाबू. <laughs> आपल्याला दर्शन घेऊन परत ते मागचं जे काय आहे ते बघायचंय.
मागे मला धबधबा बघायचा किती खोल आहे ते.
हा धबधबा किती खोल आम्हाला ते बघायचंय.
ते धबधब्याच्या पाठी बोलतात ना, असे गुफा टाईप आहे.
ह काय माहिती, बघायला पाहिजे, गेलो नाही कधी.
मग
बाबू ए बाबू बाबू
ना रे तुझ्या नको भाऊ, तू कसं भाऊ आहे, तू भाऊ नाही.
हा कॉपी काय. चला दर्शन घेऊया.
मित्रांनो दर्शन घेतलं आम्ही. आपल्याला आता व्हिडिओ तर काढायला नाही भेटली, प्रसाद घेतलाय आपण. आता मागे म्हणजे आपण धबधब्याचा जो व्हिडिओ काढला होता तो पॅसेज केवढा खोल आहे आणि धबधब्याच्या आत जे मंदिर आहेत त्याचे दर्शन नाही घेता आलेले. सो आपण आता त्याचे दर्शन घेणार आहोत. काहीच खोल नाही आहे, असं वाटलं खूप खोल होतं.
त्याला
नाही नाही नको नको, त्याला उचलून ठेव.
चालू
तो ऐकणाऱ्यातला नाहीये, तो उगाच ना आपल्याला धंद्याला लावल.
चालतो मी तुला इथं घेऊन चालतो.
वा कृष्णा
मासे बघितले त्याच्यात.
खोल आहे, बरोबर आहे. इथं भवरा आहे बघ ना, हे बरोबर ना, इथं भवरा होतो म्हणजे इथं खाली होतो, खड्डा इथं, त्यामुळेच.
मोठा आला ना का त्याच्यात पडतो आणि छोटा असेल तर तिथं पडतो.
हो आतमध्ये दर्शन घ्यायला जायला चल इथं पाय पडून घेऊया.
किती आहे घेतली असती जरी घेतली असती दर्शन प्रसाद बोलला.
कालिका माता. काय प्रसाद? हा प्रसाद घेऊ ना त्यांच्याकडून, पिशवी घेऊ ना. हे गणपती बाप्पा. इकडे कालिका माता आणि गणपतीचं मंदिर आहे. बाबू पाय पड, चल पाय पड, पाय पड. बाप्पा कर, बाप्पा कर, नमो कर, नमो कर. असं आडवा. चल, नमो कर, नमो कर, नमो कर. हा गुड गुड गुड. बाप्पा कर, टिकाला बाबूला. हा बाबू चल, बाप्पा गेला, बाप्पा गेला.
चला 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 हा तिथं पण
हा चला चला चला. हा इथं पण, इथं पण, इथं पण, इथं पण. अरे रे रे रे. हा अगरबत्ती नको घेऊ, चल. मित्रांनो धबधब्यामध्ये हे मंदिर म्हणजे मंदिराच्या वर पाणी यायचं, फुल क्रॉस केलेलं.
बापरे क्रॉस करून गेला
आणि इकडे तर माहिती आहे माझा व्हिडिओ इथे आहे, धबधब्याचा व्हिडिओ.
पहिला पहिला इथं पडत होता. पहिला पहिला इथं पडत होता.
हा
नंतर मग आम्ही हॉस्पिटल झालो होतो, इथे क्रॉस केला.
इकडं पकड क्रॉस केला. पण मित्रांनो खरंच पावसाळ्यात हा धबधबा बघण्यासारखा आहे, एक नंबर. माझा व्हिडिओ इथंच आहे बघा, या रॅकला पकडून मी तो व्हिडिओ काढलेला. इकडचा पॅसेज
गेला असताना असं फिरून फिरून मिक्सर सारखा आला असता बाहेर.
इथे, इथे नाही, इथंच अडकलो असतो, इथून बाहेर निघायला चान्स नाही.
अडकून तर फुगून आला असता. अडकायची काय बात आहे.
हो भरपूर आहे, खूप मोठा पॅसेज आहे. बघ ना कातळ कसा केलाय बघ, गुफा झालेत नाही हे आधीपासून केलेले आहेत, केलेले ते.
केलेलं की प्राचीन पहिला कातडी होतं ना त्यांनी बनवले. इथं कुठेतरी ना गुफा आहे बोलतो धबधबे.
ती गुफा आता आपण आता जेव्हा एकटे येऊ ना दोघं जण, तेव्हा बघायला जाऊ. येऊ आपण कधीतरी येऊ टाइम काढून, काय ना. हा चला आता परतीचा प्रवास सुरू करूया.
2 दिवस फिरवला त्याला ना.
मित्रांनो आपलं दर्शन तर झालंय छानपैकी, ते पण बाबूने आमच्या खूप पिडला आम्हाला.
हा चल चल, आहे गाडी पुढे आहे.
आता आपण परतीचा प्रवास करूया. विचार चाललंय पिंपळेश्वरला दर्शन घ्यायला जायचं, पण गर्दी खूप असणार. मग आपण गाभाऱ्याच्या बाहेर जाऊया आणि पाय पडून परत मग घरी निघूया.
कारण आता 9 वाजून गेले, आपल्याला 12पर्यंत काही करून घरी पोचायचं आहे. आणि चुकून उपवास मोडला माझा, <laughs> गोडीशेव टेस्ट केली, मला लक्षात नाही राहिलं उपवास आहे माझा. चला घरी जाऊया. आणि आता घरच्या दिशेने निघालोय. अजूनही गर्दी येते. माझ्या मते इकडचे जेवढे गाव आहेत त्यांच्यासाठी ते एकच ग्रामदैवत आहे आणि सुप्रसिद्ध मंदिर आहे, म्हणजे फेमस मंदिर आहे. त्यामुळे आपल्याला इकडे गर्दी खूप बघायला मिळते. महाशिवरात्रीला तर खूपच गर्दी आहे. थांब बरं, जाऊन जरा. आम्ही आता जरा नाश्ता करायला थांबलोय. याला फक्त तिकडे दाखवलं पाणी कसं, म्हणजे पाणी घेत होतं ते बघितलं त्याने, त्याने तो कॉकच वर करून ठेवला, पूर्ण खाली करून टाकला. किती नाही लागे ना, ए, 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 मस्त वाटलं. ए, ए, ए. मामाचे बाबाडे काढून मस्त वाटलं. ए, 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 ए. नाही नो बॅड हॅबिट. मम्मी बघते, मम्मीला सांगेन ना तुझं. आम्ही आता जरा इथं नाश्ता करतो. माझा असा उपवास तुटलेला आहे म्हणून मी बोललो आता काहीतरी पितो. सॉरी, उचकी लागली मला, ते पिऊन मग घरी जाणार आता. चला.
मामा बरोबर झालेला.
नाही त्यावेळी गाडी भुरुम गाडी भुरुम करतो आणि गाडीवर बसला की लगेच स्विच ऑफ होतो. हा तोंड कसा,
ना झोपेत होता ना तो सकाळी.
तोंडबा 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 तोंडबा. ए बाबो होय टाटा, होय जातो मी, बाय बाय, मी चाललो, टाटा चाललो, बाय.
बघतो.
होय
चल चल कुठं ना
बाय, मी चाललो, चल बाय, टाटा. पपी दे, पपी दे, पपी दे मला. ए पादे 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 पादे,
नाही जाणार तो, मला गाडीवर जायचं.
नाक पुसलास की? पादे पादे अशी पादे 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 मला पादे नाही, मी चाललो.
नाही पाठी नाही.
हे तू जा रे.
चला लांब करतो लगेच, किती ना लगे. बाय बाय टाटा. चल काकी निघतो. चला मित्रांनो, आपला प्रसाद घेऊन आपण आता परतीचा प्रवास घेऊया घरापर्यंतचा. मित्रांनो मी आता घरी आलो, कपडे वगैरे चेंज केले, आता मी निघतोय कामाला कारण आपल्याला झालेला उशीर. आणि चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि ही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, न विसरता सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या काही नवीन भागांमध्ये. कुठेतरी ट्रॅव्हल करायचा प्रयत्न करतोय, पण आता जरा छोट्या व्हिडिओंचं बर्डन पडल्यामुळे मला मोठ्या व्हिडिओंवर लक्ष नाही देता येत. डोंट वरी, सगळ्यांची रिक्वायरमेंट मोठ्या व्हिडिओंची आहे, ती आपण पूर्ण करूच. लवकरच एक टूर पण येणार आपली. चला स्टे ट्यून, बाय बाय.